विधानसभेत रंगणार राजकारणाचा फड, विद्यमान आमदारांसह इच्छुकांची रणधुमाळी. पुणे जिल्ह्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघात महायुतीचे तीन व महाविकास आघाडीचे तीन अशा सहा प्रमुख पक्षांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेना व वंचित विकास हे पक्षही निवडणुकीच्या रिंगणात असतील. विद्यमान आमदारांसह इच्छुकांनी त्यासाठी आपापल्या पक्षांसह राजकीय मोर्चे बांधणी सुरू केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वंचित विकास हे कोणाबरोबर असेल हा प्रश्न अनुत्तरित असतानाही त्यांचेही वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातील इच्छुक हवा करू लागले आहेत. पुणे जिल्ह्यात विधानसभेच्या एकवीस जागा आहेत. सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या जागांमध्ये नऊ जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे, नऊ जागा भारतीय जनता पक्षाकडे व तीन जागा काँग्रेसकडे अशी विभागणी झाली. शिवसेनेचे तत्कालीन नगरसेवक विशाल धनवडे यांनी बंडखोरी करून कसबा विधानसभा निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. शिवसेनेला जिल्ह्यात एकही जागा मिळाली नाही. पुरंदर विधानसभेतही त्यांचा पराभव झाला. मनसेने सर्वपक्षीय पाठिंब्याने कोथरूड विधानसभा मतदारसंघ लढवला, मात्र त्यांचा पराभव झाला. आता गत पाच वर्षात राज्याप्रमाणे जिल्ह्याचाही राजकीय पट बराच बदलला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीत शिरूर विधानसभेचे आमदार अशोक पवार वगळता सर्व आमदार Ajit Pawar यांच्याकडे गेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे जिल्ह्यातील फक्त एक आमदार आहे. शिवसेनेच्या फुटीत माजी मंत्री असलेले पुरंदर विधानसभेचे माजी आमदार विजय शिवतारे शिंदे गटात गेल्यामुळे ShivSena उद्धव ठाकरे गटाकडे जिल्ह्यात एकही आमदार नाही. महाविकास आघाडीतील फक्त काँग्रेस पक्षाकडे जिल्ह्यातील कसबा, भोर व पुरंदर हे तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. महायुतीमध्ये उशिरा सहभागी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाकडे Ajit Pawar यांच्यासह आठ आमदार आहेत. भाजपात वगैरे पडली नाही, भाजपाचे सर्व आमदार कायम आहेत. मात्र कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यामुळे एक जागा कमी आहे. शिंदे गटाकडे जिल्ह्यातील सध्या एकही जागा नाही. मात्र पुरंदरसह खडकवासला, हडपसर या तीन विधानसभा मतदारसंघावर त्यांनी दावा केला आहे. महायुतीमध्ये जिल्ह्यात Ajit Pawar यांचेच राजकीय वर्चस्व आहे, पण लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी त्यांना धक्का दिला. घरच्या बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांना घरातील उमेदवाराचा म्हणजे थेट पत्नी सुनेत्रा यांचा पराभव पाहावयास लागला. त्याशिवाय शिरूर लोकसभेतही त्यांच्या पक्षात ऐन निवडणुकीच्या तोंडावर आलेले माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचा पराभव झाला. त्यामुळे विधानसभेसाठी मतदारांना सामोरे जातानाही त्यांच्यातही धाकधूकच आहे.